नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंडीच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि जशी सुरुवात होते तसेच बा मार्केटमध्ये आवळा यायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण मस्त झणझणीत असं आवळ्याची चटणी बनवणार आहोत. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये एक चमचाभर इतकं तेल घेतलेलं आहे. त्यात एक अर्धा चमचा मी जिरे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंचभर आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. अर्धा मिनिट आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपण याच्यात फक्त एक चमचाभर तेल वापरणार आहोत. तुम्ही ही चटणी डाएटलासुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी आणि चविष्ट आणि खूप गुणकारी अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर पाच ते सहा मी घेतलेले आवले, त्याचे जे बी असते ते काढून घेतलेले आहे आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर जे आवळा आहे ते थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. कलर बदलून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तीन ते चार मिनटं झालेले आहे. आता आपल्याला ह्याच्यात एक अर्धा कप इतकं कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. कोथिंबीर ॲड करून पुन्हा आपल्याला हे अर्धा मिनटं म्हणजे जे कोथिंबीर आहे थोडीशी मऊ होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. जे आपले आवळे आहे ते सुद्धा थोडेसे मऊ झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असं कापताना हे कटसुद्धा होत आहे. तर हे आपले आवळासुद्धा मस्त मऊ झालेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि सर्व जिन्नस थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. तर सर्व जिन्नस थंड झालेले आहे. आता हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यात याची चव काही वेगळीच असते. तर मी आज खलबत्त्यात ही चटणी बनवून तयार करणार आहे. तर तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये सुद्धा थोडीशी जाडसर अशी वाटून घेऊ शकता. तर ह्याच्यात मी मीठ अजून ॲड केलेलं नाही आहे. थोडेसे आपले जे आवले आहे थोडेसे आपण ठेचून घेऊया. त्यानंतर आपण पुन्हा ह्याच्यात चवीपुरतं मीठ ॲड करून जे चटणी आहे ते पूर्णपणे बारीक करून घेऊया. तर थोडंसं इथे मी जे आवळे आहे, जे सर्व मिश्रण आहे थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं मऊ झालं की आपल्याला ह्याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी ह्याला ठेचून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडंसं जे बत्त्याला लागलेलं आहे ते थोडंसं आपण काढून घेऊया आणि आपल्याला ह्याच्यात आता चवीपुरतं आपण मीठ ॲड करून घेऊया आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित बारीक असं ठेचून घ्यायचं आहे. मस्त मऊ अशी आपल्याला ही चटणी इथे बनवून तयार करून घ्यायची आहे. तर चवीपुरतं मी मीठ ॲड करून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मस्त मऊ अशी आपली चटणी बनवून तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू करत मी इथे चटणी मस्त मऊ अशी वाटून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर थोडीशी मऊ अशी आपली ही आवळ्याची बहुगुणी आवळ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. खूप टेस्टी अशी रेसिपी आहे, खूप चविष्ट आहे, खायलासुद्धा खूप छान लागते आणि आवळ्याचे भरपूर असे गुण असतात जे आपल्या केसांना, आपल्या डोळ्यांना भरपूर भरपूर असे फायदे देतात. तर तुम्ही ते बघू शकता, ही आपली आवळ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भात बरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी आहे. मी याच्यात थोडेसे जास्त असे हिरवी मिरची ॲड करून घेतलेली आहे. मस्त अशी झणझणीत अशी चटणी झालेली आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा वापरू शकता. तर ही मी खलबत्त्यात केलेली चटणी आहे, तर त्याची चव थोडीशी जास्त असते. तर खूप टेस्टी अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आवळाची बहुगुणी अशी चटणीची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी रहा. धन्यवाद.